नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर पहा, घरातील स्त्री असेल किंवा मुलगी असेल तर यांना एक अशी सवय लागलेली असते की एक सवय आपल्या घरामध्ये राहणाऱ्या कुटुंबातील सर्व व्यक्तींना किती महागात पडते. तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर पहा, प्रत्येक महिलांच्या बाबतीत केसांच्या समस्या असतात. केस गळायला लागतात किंवा टक्कल पडायला लागते. घरातील पुरुष असेल किंवा स्त्री असेल तर पहा, महिलांचे केस खूप पहिल्या काळात लांब असायचे, पण आताच्या काळामध्ये महिलांचे केस खूप कमी व्हायला लागलेले आहेत. वाढ कमी होते. रंग लावत असतो किंवा शाईन येण्यासाठी आपण प्रत्येक केमिकलची मेहंदी लावत असतो, पण हा सर्वांसाठी एक महत्त्वाची स्थिती बनली गेलेली आहे. पण यासोबतच जर आपण आपले केस चुकूनही कोणाला विकत असाल तर हे मोठं महापाप तुमच्याकडून घडत आहे. कारण यामुळे आपल्या घरात अलक्ष्मी जी आहे ती घरामध्ये आपण स्वतःच आणत आहे. म्हणून आपल्या घरातील परिस्थिती जी आहे ही ढासळली गेलेली आहे. घरामध्ये दारिद्र्य, संपत्ती येण्याचे मार्ग जे आहे ते बंद झालेले आहेत. त्यामुळेच आपल्या घरात दारिद्र्य ही कायमची राहते, गरिबी आपल्या वाट्याला येत असते. घरातील प्रत्येक महिला असेल किंवा मुलगी असेल तर त्यांना सवय लागलेली असते की केसावर भांडी घ्यावी. जर ही तुम्ही चूक करत असाल तर ही चूक आपल्याला नकळत आपल्याला काही नियमांचं पालन जे आहे आपण या केसावर भांडे घेत असतो, प्लेट घेत असतो, डबा घेत असतो, ताट घेत असतो, भांडी आपण घेत असतो. घरामध्ये या भांड्याचा वापर आपण आपल्या किचनमध्ये किंवा वास्तुशास्त्रामध्ये की आपल्या शरीराचा भाग कोणताही विकतो का? आपण जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत आपल्या शरीराचा भाग कोणाला विकतसुद्धा नाही किंवा देऊ शकत नाही. कारण आपल्या शरीराचा जो भाग आहे किंवा अन्न, वस्त्र आणि निवारा जो आहे हे निसर्गाने दिलेली आपल्याला एक देणगी आहे. ही निसर्गाने दिलेली वस्तू आपण दान करू शकतो का? म्हणून केस विकणे हा शरीराचा भाग आहे, हे निसर्गाने दिलेला आहे. म्हणून केस विकणे हे आपल्याकडून हे मोठं महापाप घडत आहे. कारण आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की केस विकणे हे सर्वात मोठं श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. जेव्हा आपण बालाजीला नवस बोलत असतो किंवा आपला मुलगा व्हावा तेव्हा आपण नवस बोलत असतो, दान करत असतो. केस जर आपण बालाजीला दान केस केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात वास करत असते. कारण जे बालाजीचे स्वरूप म्हटले गेलेले आहे ते भगवान श्रीहरी विष्णूचं रूप म्हटलं गेलेलं आहे. आपल्या घरात सुख समृद्धी शांती येण्यासाठी केस दान करायला खूप महत्त्व दिले जाते.
बालाजीला केस दान का केले जाते यावर छोटीशी कथा आहे, अशी आख्यायिका आहे. प्राचीन काळामध्ये भगवान तिरुपतीला दरवर्षी लाखो भाविक तिरुपती बालाजी मंदिरामध्ये पैसे दान करण्यासाठी येत असतात. त्यामुळे या मंदिराला सर्वात श्रीमंत मंदिरापैकी एक म्हटलं गेलेलं आहे. तिरुपती बालाजी मंदिरामध्ये ही भाविक केस दान करत असतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. या मंदिरात केवळ पुरुषच नाही तर महिलांनीही नवस पूर्ण केल्यानंतर केस दान करत असतात. तिरुपती बालाजीमध्ये मंदिरात जर तुम्ही केस दान करत असाल तर माता लक्ष्मी तुमच्यावर सदैव प्रसन्न राहील असं म्हटलं जाते. त्यांच्या जीवनातील सर्व समस्या संपत असतात. अनेक लोक सर्व वाईट अनेक पापाचे प्रतीक म्हणून केस दान करत असतात. तिरुपती मंदिरात सुमारे 20,000 केस दान करत असतात. तर ही कथा ऐकून तुम्हालाही विश्वास बसणार नाही, तर आवर्जून ही कथा ऐका. भगवान बालाजीच्या मूर्तीवर अनेक मुंग्याचा डोंगर तयार झालेला होता. त्यावर एक गाय दूध देण्याकरिता दररोज येत असे. ही गोष्ट गायीच्या मालकाला कळाली आणि त्यानंतर मालक जो आहे हा संतप्त झाला होता. रागामध्ये कुऱ्हाडीने गायीची हत्या केली. त्यामुळे बालाजीच्या डोक्याला खूप दुखापत झाली होती. सर्व डोक्यावरील केस सर्व गळून पडले होते. नंतर भगवान तिरुपती बालाजीची आई नीलादेवी यांनी केस कापून बालाजीच्या डोक्यावर लावले होते. अशा देवाच्या डोक्यावरील जखम पूर्ण भरली होती. यावर देव प्रसन्न झाला होता आणि म्हणाला, केसामुळे सौंदर्य वाढते, माझ्या शरीराचे सौंदर्य वाढते, पण आई तू माझ्यासाठी केस त्याग केलेत तर आजपासून जो कोणी माझ्यासाठी केसाचा त्याग करेल त्यांची सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होईल. लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करेल. भाविकांकडून दरवर्षी सुमारे 500 ते 600 केस तिरुपती मंदिरामध्ये दान केले जातात. त्यामुळे तिरुपती मंदिरामध्ये भाविक भक्त केस दान करत असतात. त्यामुळे त्यांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होते, घरात सुख समृद्धी येते. तर ही कथा झाली, पण आपल्या आयुष्यामध्ये आपण जी चूक करत आहोत ती योग्य आहे का? आपण आपले केस विकून एखादी भांडं विकत घेत आहात तर ही सर्वात मोठी चूक म्हटली जाते. आपल्याला बरेच ठिकाणी प्रश्न असा पडतो की केस कचऱ्यामध्ये टाकलेपेक्षा हे गोळा करून गोळा केलेल्या केसामध्ये आपण भांडं घ्यावं. ज्या घरामध्ये आपल्याला स्वयंपाकाच्या बाबतीत कमी पडेल, केस विकून आपण ती भांडे स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो, जिथे अन्नपूर्णा देवीचा वास असतो, माता लक्ष्मी वास करत असते, तिथे जर आपण हे केस विकलेले भांडेचा वापर जर स्वयंपाकघरामध्ये करत असाल तर लक्ष्मी घरामध्ये राहणार नाही आणि आपल्या घरामध्ये अन्नधान्याचा साठा कमी पडेल. लक्षात घ्या, एकदा विचार करून बघा. जर आपण हे भांडे घरामध्ये वापरल्यामुळे आपण उपाय करत असतो, सेवा करत असतो किंवा हे भांडं आपण पूजेसाठी वापरत असतो, तेव्हा ज्या केसामध्ये आपण भांडे घेतलेले आहे ते पूजेसाठी वापरणं योग्य आहे का? ज्यामुळे आपण कोणतेही उपाय करतो, सेवा करतो, त्याचं फळ आपल्याला प्राप्त होत नाही. याउलट त्या सेवेचा, दुष्परिणाम आपल्याला व्हायला लागतो. केस विकल्यामुळे आपल्या घरात नकारात्मक नजरबाधा होत असते. जर आपण केसावर कोणतेही भांडा घेत असाल, डबा घेत असाल, ताट घेत असाल किंवा परात घेत असाल, ताट घेत असाल तर या भांड्याचा वापर घरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये नक्कीच करत असतो. या भांड्यामध्ये आपण ताटामध्ये जेवण करत असतो. याचा परिणाम जो आहे हे आपल्या जीवनावर, शरीरावर होत असतो. आपल्या घरातील पुरुष मंडळी, मुलांबाळावर होत असतो. त्यामुळे घरात नकारात्मकता येत असते, आजारपण यायला लागते. म्हणून आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी सारखी यायला लागते. पैसा कमी पडत असतो. पैसे आपण कमवायला जातो पण घरामध्ये पैसा हा स्थिर राहत नाही. असं म्हटलं जाते की घरामध्ये माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न आहे पण घरामध्ये स्थिर राहत नाही, टिकत नाही. लक्ष्मी घरामध्ये अखंड वास करावी. घरात गरिबी यायला सुरुवात होते, पैसा घरामध्ये राहत नाही. म्हणून मुलांच्या आणि पतीच्या नोकरीमध्ये, व्यवसाय असेल यामध्ये प्रगती होत नाही, नोकरी मिळत नाही, मुलाला प्रमोशन किंवा मुलाला सरकारी नोकरी लागत नाही, व्यवसायामध्ये प्रगती होत नाही, बंद पडलेला व्यवसाय दिसायला लागतो, घरामध्ये क्लेश, वाद, भांडणं व्हायला सुरुवात होते. तर आपण भरपूर कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला पाहिजे तसं फळ मिळत नाही. आपल्याला किंवा आपल्या मुलाला नोकरी लागलेली असेल तर त्यामध्ये प्रमोशन होत नाही. पुढे शिक्षण तर घेतोच, पेपर तर देतो, पण ते पेपरमध्ये त्याला सक्सेस असं फळ मिळत नाही. पहा, केस काळ्या रंगाचे असतात, म्हणून जर तुम्ही काळ्या रंगाची वस्तू दान करत असाल तर आणि त्यामध्ये तुम्ही वस्तू घेत असाल तर यामध्ये आपल्या घरात वास्तुदोष तयार व्हायला लागतो, नकारात्मकता तयार व्हायला लागतो. तुम्ही स्वतः डब्बा घेत असाल किंवा कोणत्या भांडे तुम्ही घेत असाल, प्लेट घेत असाल तर आपल्या घरामध्ये एवढी भांडे असतात तरीही आपण शिल्लक भांडे घेत असतो. आपल्या घरामध्ये भरपूर भांडे असतात तरीही आपण शिल्लक भांडे का घेतो? पाहुणे आल्यानंतर कमी पडू नये यासाठी आपण भांडे घेत असतो. आपण केस विकून तुम्ही जर भांडे घेत असाल तर ही चूक करू नका, कारण यामुळे आपण माता लक्ष्मीचा क्रोध जो आहे हा वाढवत आहे. म्हणून आपल्या घरामध्ये अलक्ष्मी आपण स्वतःच घरामध्ये आणत आहोत. म्हणून आपल्याला जर भांडे घ्यायचे असेल तर आपल्या पैशामध्ये आपली जी लक्ष्मी आहे, लक्ष्मी दिलेली आहे देवाने आपल्याला भरपूर पैसा जो आहे या पैशानेच आपल्याला वस्तू खरेदी करायची आहे, भांडे खरेदी करायचे आहे आणि त्याने आपल्याला सुख समृद्धी नांदत असते. जर आपण असं करत असेल तर माता लक्ष्मी आपल्या घरातून कधीच काढता पाय घेणार नाही. ती सदैव आपल्या घरामध्ये वास करेल. आपल्या शरीराचा एखादा अवयव विकत असाल तर आपल्या घरामध्ये दारिद्र्य यायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये दारिद्र्य यायला सुरुवात होते. केस कधीही विकत देऊ नये, दान करावे, कारण केस दान करणे सर्वात श्रेष्ठ दान म्हटलं गेलेलं आहे. तर पहा, भांडे आपण घेत असतानाच आपले केस जे आहे हे दुसऱ्या व्यक्तीला देत असतो. जर तुम्हाला भांडे घ्यायचे नसेल तर तुम्ही केस दान करू शकता. जर राहत असेल तर साचून ठेवलेले केस जे आहे ते तुम्ही दान करू शकता किंवा तुम्ही डस्टबिनमध्ये टाकू शकता किंवा त्या बदल्यात तुम्ही त्या बदल्यामध्ये चुकूनही कोणती वस्तू तुम्ही घेऊ नका. जेव्हा एखादी बाई येत असेल केस घेणारे, तर आपण केस देत असतो आणि त्याबद्दल आपण एखादी वस्तू किंवा भांडं घेत असतो. आपण आपल्या घरामध्ये भरपूर वस्तू असतात तरीही आपण विकत घेतो. जर आपण एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या बाईला केस विकत किंवा त्याचे पैसे घेत असतो तर भांडे घेत असेल तर हे बरोबर नाही. आपल्या घरात दुःख वाटायला येत असते. दारिद्र्य आणि पैसा जो आहे हा घरामध्ये कधीच स्थिर राहत नाही. कोणत्या ना कोणत्या मार्गातून तो आपल्या घरातून निघून जातो. म्हणून ही गोष्ट करणे आपल्यासाठी खूप कठीणकारक आहे. म्हणून कधीही केसावर भांडे घेणारी एखादी स्त्री आलेली असेल, बाई आलेली असेल, आपली जी केस आहे ते तसेच त्या स्त्रीला द्यायचे आहे, महिला द्यायचे आहे. त्याबद्दल कोणतीही वस्तू आपल्याला चुकूनही घ्यायची नाही. तसेच आपले जे केस आहे ते अत्यंत महत्त्वाचे म्हटले जातात. तर काही ठिकाणी अमावस्या आलेली असेल, पौर्णिमा आलेली असेल, त्यावेळेस तांत्रिक क्रिया भरपूर केली जाते. पहिल्या काळात ह्या गोष्टी भरपूर घडायच्या, पण आजच्या काळामध्ये कुठं ना कुठे थांबले गेलेले आहेत. पण काहीतरी ठिकाणी ह्या गोष्टी अजूनही चालूच आहेत. त्यामुळेच आपले जे केस आहे अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणून या केसांचा योग्य ठिकाणी वापर करावा. आपण वापर करायला हवा, कुठेही फेकून द्यायला नाही पाहिजेत. किंवा तुम्ही फेकून देत असाल किंवा दान करत असाल, काही ठिकाणी आपल्याकडून काही चुका होत असतात. ह्या गोष्टीची आपल्याला माहिती नसते, म्हणून आपल्याकडून नकळत पाप घडत असतात. बरेच जणांना असं वाटते की हे केस कुठे फेकल्यापेक्षा जर आपण हे केसावर भांडी घेतली तर आपल्याला घरामध्ये भांडी भरपूर होतील आणि केस घरात साचलेले आहे त्यावर आपण भरपूर फायदा होतोय असं बरेच जणांना वाटत असते. आपल्या घरात सतत दारिद्र्य, लक्ष्मी, गरिबी, पैसा घरामध्ये टिकत नसेल तर नक्की तुम्ही केस जे आहे हे दान करू नका, विकू नका. तुम्ही जे साचलेले केस आहे तुम्ही फेकून देऊ शकता, साठवून ठेवू नका. कारण साठवून ठेवलेल्या केसामध्ये घरात दारिद्र्य येत असते, म्हणून चुकूनही ही चूक करू नका. म्हणून ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात. आजकाल खेडेगावामध्ये ही प्रथा जी आहे ही खूप चालली गेलेली आहे. केस विकणे, त्यावर भांडे घेणे हे योग्य नाही. बरेच जण असतील यांना केस विकण्याची सवय, तर किती महाग पडते तुम्हाला माहिती आहे का? म्हणून या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व माहिती मिळाली असेल तर केस चुकूनही विकू नका. तुम्ही दान करू शकता किंवा कचरा कुंडीमध्ये फेकू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर, माहितीपूर्ण व्हिडिओ वाटली असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.